नमस्कार, शासन gr YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसची वेतनाची तारीख ठरली. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक यांच्यासाठी शासनाने खुशखबर दिली आहे. गणेश उत्सव सणाचे उत्सव आणि गणेश उत्सवाची धूम लक्षात घेता ऑगस्ट महिन्याचा पगार पाच दिवस आधीच बँक खात्यात जमा केला जाणार आहे. गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे साहजिक सरकारी नोकरदारांचा गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला आहे. राज्य सरकारकडून शासन निर्णय काढून एक सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्याच्याशी संलग्न अशासकीय महाविद्यालय अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांनाही हा निर्णय लागू राहणार आहे. त्यामुळे या सर्व सरकारी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाला तब्बल पाच दिवस आधीच आपला पगार मिळणार आहे. त्यामुळे गणेश उत्सव काळातील खर्चासाठी खिसा गरम आणि हात ढिला होणार आहे. दरम्यान गणेश उत्सव बाप्पाच्या आगमनाची आतुरता घरोघरी पाहायला मिळते. त्यासाठी मंडप सजावट ते गोडधोड पदार्थाची रेलचेल असते. अधिक खर्च करत भाविक सेलिब्रेशन करतात. त्यामुळे सरकारने पाच दिवस आधीच पगार देण्याचा निर्णय घेतला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन सव्वीस ऑगस्टला होणार आहे. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.